नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंद बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातम्या प्रताप पाटील चिखलीकर यांच्या समन्वय समितीच्या बैठकीची. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली तालुका समन्वय समितीची बैठक कंधार तहसील कार्यालयात तालुक्यातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. या बैठकीत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अधिकाऱ्यांना कंधार तालुक्यातील अर्धवट राहिलेले कामे पुढच्या बैठकीपर्यंत पूर्ण करा व अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यालयात राहण्याची सवय लावून घ्यावी अशीही सूचना केली. या बैठकीत गैरहजर असलेल्या अधिकाऱ्यांच्या वरिष्ठांकडे तक्रार करण्याची सूचना चिखलीकर यांनी तहसीलदार यांना दिली आहे. यापुढे मतदारसंघातील कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांची गय केली जाणार नाही असा इशाराच आमदार चिखलीकर यांनी दिला आहे.
तालुक्यात होत असलेल्या कामाची माहिती ठेवावी या उद्देशानं आजच्या या बैठकीचं आयोजन तातडीनं केलं. मागे काय झालं या खोलामध्ये माझी जायची अजिबात इच्छा नाही, पण येणाऱ्या काळामध्ये तालुक्यामध्ये बदल दिसला पाहिजे. विशेषतः पंचायत समितीच्या ज्या तक्रारी आहेत त्या कमी झाल्या पाहिजे. घरकुलाचं बिल मिळणं असेल, सिंचन विहिरीचं बिल मिळणं असेल, त्यानंतर कृषी खात्यामध्ये खूप मोठ्या तक्रारी आहेत. मी कुठल्याही कर्मचाऱ्याच्या कुठल्याही अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये कधीच नसतो, पण तुम्ही माझे संबंध खराब करून घेऊ नका. माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या भागातल्या लोकांना जर त्रास होत असेल तर मी तुम्हाला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. जे प्रमुख मंडळी मुख्यालय राहत नाही, थोडा आता शिका, ट्रायल सुरू करा. 8 दिवसातून 4-2 दिवस मुक्काम राहिला पाहिजे, मग आपोआप सवय होईल. पण 100% येणं जाणं मी अडचणी समजू शकतो. अनेक अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांचे मुलं शिकायला आहेत, चांगल्या शाळा आणलेल्या आहेत, तिथं असतात, त्याच्यामुळं कुठून तिकडं हे इकडं, पण मुख्यालय राहूच नाही हे पण गोष्ट काही चुकीची आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांनी देखील मुख्यालय राहायची भूमिका घेतली पाहिजे. एखाद्या दिवशी गेलं ते अडचण सगळी जनता पण समजू शकते, पण सर्रास राहतच नाही. काही कार्यालयाच्या संदर्भात अशा तक्रारी आहेत की खुर्चीला हार घालते लोक, ती वेळ येऊ देऊ नका. कार्यालयामध्ये प्रमुख नसेल तर त्यांचा सबऑर्डिनेट किंवा जी काही बोर्ड तुमची कार्यालय अधीक्षकाची असेल ती लोक कार्यालयात वेळेवर उपस्थित राहिले पाहिजे याची आपण कल्पना घ्या.
अधिकाऱ्यांना परत माझी सूचना आहे, जेव्हा माझी बैठक राहील माझ्यापेक्षा ज्येष्ठ त्यांच्याकडे बैठक असेल तरच तुम्हाला माफी राहील. प्रोटोकॉल माहिती नसेल तर प्रोटोकॉलची माहिती करून घ्या. विधानसभा सदस्यांच्या बैठकीचा प्रोटोकॉल काय, आणि मग हे कारण मी सीओ मॅडमकडेच गेलो, मी कलेक्टर साहेबांकडे गेलो, मी प्रत्येक माहिती घेईल. कलेक्टर साहेबांना फोन करून विचारेल बैठक होती का, सीओ मॅडमला विचारेल मी फोन करून तुम्ही त्यांना बोलवलं होतं का. आता जसं कचव्याच्या संदर्भात मी माहिती घ्यायला सांगितले तहसीलदार साहेबांना, खरंच कोर्टात तारीख होती का, पण हे बैठकीमध्ये काहीतरी उत्तर द्यावं लागते. तालुका कृषी अधिकारी बुधवारी पत्र भेटलं म्हणून गुरुवारी रजेवर गेले. मी गेले 30-40 वर्ष झालं राजकारण करतो. 92ला पहिल्यांदा सभापती झालो, कोणाला माहिती नसेल, आणि आजपर्यंत पदावर आहे. तुमच्या पण अडचणी मला कळू शकतात, मी समजून घेणार आहे, पण बैठकीमध्ये काहीतरी खोटी माहिती द्यायची हे मी कधीच सहन करणार नाही. तुम्ही मला प्रेमानं सांगायचं झालं नाही, मी समजून घेईन, ही अडचण आहे. आणि ज्यांच्याकडे साईट आहे त्या लोकांनी साईटवर गेलं पाहिजे, साईटची माहिती ठेवली पाहिजे. मग इरिगेशन असेल, PWD असेल, कुठलंही डिपार्टमेंट, तुम्ही त्या खात्यात काम करता, तुम्हाला साईटची माहिती नाही, ही या गोष्ट अतिशय चुकीची आहे. बैठकीला येताना पूर्ण माहिती घेऊन यायची. एखाद्या प्रश्नावर माहिती उत्तर ठीक आहे देऊ शकणार नाही, पण तुम्ही जी माहिती आणता त्याच्यातलेच प्रश्न विचारल्याच्या नंतर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. ही पद्धत आता सुरू करा आणि हीच पद्धत इथं होती. त्याच्यामुळं परत परत त्या गोष्टीवर मला सांगायची आवश्यकता भासू नये. आता तुम्ही जी ही माहिती दिली माझ्याकडे सगळी ही माहिती मी वाचणार आहे आणि ह्या माहितीच्या संदर्भात मी तुम्हाला जर काही माहिती विचारली तर ते उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे, याची पण तयारी ठेवा. आणि जी कामं आहेत पंचायत समितीची, जिल्हा परिषद बांधकाम, सार्वजनिक बांधकाम, इरिगेशन, जलसंधारण सगळे आत्ता तुम्ही जी दिली कामं अपूर्ण आहेत, पुढच्या बैठकीला ही कामं पूर्ण तुम्हाला माहिती मिळाली पाहिजे, त्याच्यात प्रगती झाली पाहिजे. तेच तेच तक्ते, तेच तेच कागद, त्याच्यामध्ये काही उपयोग होणार नाही. म्हणून या संदर्भात आपण अति दक्ष राहा. मी तुम्हाला अडचण पडली मी मदत करायला तयार आहे, मला येऊन सांगा की इथं अडचण आहे, आमच्या वरिष्ठाला मी बोलू शकत नाही, मी त्यांना विनंती करेन, पण तुम्ही करायचं नाही. आणि हे कागदपत्राचा पत्रव्यवहार आता तहसीलदारनं पंचायत समितीला पत्र लिहायचं, इथून शिपाई पाठवू शकतो, पत्र 8 दिवस लागतात जायला. हे बंद झालं पाहिजे. आपल्या डिपार्टमेंटच्या माणसांनी ऑफिसमध्ये द्यायचं असेल तर शिपायामार्फत पाठवायचं, आपल्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्याकडे द्यायचं असेल तर आपण स्वतः जायचं, नाही तर पत्र तहसीलदारला द्यायचं आणि शिपाईने जाऊन द्यायचं. थोडंसं शिस्त कुठंतरी आपली असली पाहिजे, ती शिस्त ठेवा, काम व्यवस्थित करा, आलेल्या लोकप्रतिनिधीचा सन्मान करा. आणि लोकप्रतिनिधीलाही माझी विनंती आहे की तुम्ही अधिकारी आणि कर्मचाऱ्याचा सन्मान करा. आपण दोघं एकूण मिळून राहिलो तरच सगळं व्यवस्थित चालेल. आणि आता परवा DYSP madam एक पेशंटला उचलत होते आणि त्यांनी एका जीपला हात दाखवला, ते उतरलं आणि मी आमदार साहेबाचा काहीतरी भातसा आहे म्हणून सांगून निघून गेलो. SDOP मॅडमला त्याच्यात जायचं नव्हतं, मी त्या गाडीचा नंबर शोधायला सांगितलं, मध्ये घालायला लागले. एखादा अधिकारी एखाद्या पेशंटसाठी गाडीला हात दाखवतो.